हा हॅलो नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत अगदी साधा सोपा पण खूपच मस्त असा तिखट मिठाचा सांजा. घरच्या घरी असलेला साधा रवा, थोडंसं तेल किंवा तूप आणि मोजक्या वस्तू, बाकी जास्त असं काहीच लागत नाही, पण चव मात्र जबरदस्त. हा सांजा म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रीयन घरातला एकदम कम्फर्ट फूड. सकाळी नाश्त्यासाठी असो किंवा दुपारी हलकी भूक लागली असेल, फटाफट तयार होणारी किंवा सगळ्यांना आवडणारी ही रेसिपी खास करून नवशिक्यांसाठी तर एकदम बेस्ट आहे, कारण यात काहीच अवघड नाही, कारण सगळं मी सोप्या शब्दात सांगणार दाखवणार आहे. आणि हो, एकदा असा सांजा करून पाहिला की पुन्हा पुन्हा करावासा वाटणार, इतका टेस्टी आणि हलका होतो. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूया ह्या मस्त तिखट मिठाच्या सांज्याची झटपट रेसिपी. तर सर्वात प्रथम मी इथे गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी 3 पळ्या रवा घेतलेला आहे. इथे मी मीडियम किंवा जाड रवा वापरणार आहे. इथे 3 पळ्या मी रवा घेतलेला आहे आणि तो मीडियम फ्लेमवरती आपल्याला कोरडाच भाजून घ्यायचा आहे. इथे भाजताना मी तेल किंवा तुपाचा कसलाही वापर केलेला नाही आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिट फक्त आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता थोडासा लालसर असा रवा झालेला आहे. आपण अगदी गोड शिरा बनवतो त्या टाईपमध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा नाही आहे. थोडासा लालसर रंगावर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. आता त्याच कढईमध्ये मी थोडेसे तेल घातलेले आहे आणि त्यामध्ये जिरे मोहरी ॲड केलेली आहे. जिरे मोहरी आपल्याला तेलावरती छान फुलू द्यायची आहे. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेला लसूण ॲड केलेला आहे. त्यानंतर शेंगदाणे ॲड केलेले आहे. शेंगदाणे आणि लसूण आपल्याला तेलावरती छान फ्राय होऊ द्यायचे आहे. त्यानंतर बारीक चिरलेली मी मिरची घातलेली आहे. इथे मी 3 छोट्या साईजच्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्याचे प्रमाण थोडे कमीच असू द्या, कारण ह्या मिरच्या नंतर नंतर पाण्यात उकळल्या जातात, त्यामुळे जास्त तिखट होऊ शकते. त्यानंतर अर्धा चमचा हिंग मी ॲड केलेला आहे. हिंगही तेलावरती छान फुलू द्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. कांदाही तेलावरती छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर ॲड करायची आहे आणि लगेच यामध्ये आपल्याला आता पाणी ॲड करायचे आहे. इथे मी 3 पळ्या रवा घेतला होता, त्यानुसार मी इथे 9 पळ्या पाणी ॲड केलेले आहे. म्हणजे जवळजवळ आपल्याला तिप्पट पाण्याचे प्रमाण घ्यायचे आहे. इथे सर्वात मोठी टीप म्हणजे पाण्याचे प्रमाण. पाण्याचे प्रमाण इथे रव्याचे तिप्पट असावे. हे पाणी आता आपल्याला छान गरम करून घ्यायचे आहे. थोडीशी उकळायला लागल्यानंतर आपण लगेचच यामध्ये रवा ॲड करणार आहोत. आता मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठही ॲड केलेलं आहे.
आता तुम्ही बघू शकता इथे पाणी गरम झाले आहे आणि थोडीशी उकळी फुटायला लागलेली आहे. ह्या स्टेजला आपल्याला भाजलेला रवा ह्यामध्ये ॲड करायचा आहे. पाणी जास्त उकळू द्यायचे नाही. जास्त पाणी उकळल्यानंतर रवा ॲड केल्यास गुठळी होण्याची शक्यता असते. त्यामुळे पाणी गरम झाल्यानंतर थोडीशी उकळी यायला लागल्यानंतर लगेचच आपल्याला त्यामध्ये रवा ॲड करायचा आहे आणि लगेचच छान हलवून घ्यायचे आहे. ही प्रोसेस एकदम फास्टमध्ये करायची आहे.
आणि लगेचच झाकण ठेवून रवा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे.
आता बारीक गॅसवरती आपल्याला रवा छान शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता रवा छान फुलतो आहे, एकदम सॉफ्ट असा रवा शिजलेला आहे. आता पुन्हा आपण ह्यावरती झाकण ठेवणार आहोत जेणेकरून छान रवा वाफवेल. आता इथे तुम्ही बघू शकता रवा आपला छान शिजलेला आहे. इथे आपला तिखट मिठाचा सांजा तयार झालेला आहे. इथे झटपट असा सांजा आपला तयार झालेला आहे. मऊ लुसलुशीत असा सांजा तयार झालेला आहे. वरतून कोथिंबीर आणि खोबऱ्याच्या किसाने गार्निश करून गरम गरम सर्व करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पोहोचेल. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.